संत तोची जाना जगी दया क्षमा ज्यांची अंगी, लोभ अहंता नये म्हणा जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्यांची मुखी, लोभ अहंता नये म्हणा जगी विरक्त तोची जाणा. मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. लोभ अहंता नये म्हणा जगी विरक्त तोची जाना. समचरणं सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. केला सराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटे झळाळी कारुण्य सिंधो भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी रे प्रभो, मज कोण तारी रे. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अतिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक हे पायावर.
मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
वार करे संताचा, वार करे संताचा,
वार करे संताचा, वार करे संताचा, वार करे संताचा, वार करे संताचा.
मस्तक हे पायावरी, या वार करे संताचा, या वार करे संताचा, या वार करे संताचा.
मस्तक हे पायावरी, या वार करी संताचा, या वार करी संताचा, वार करी संताचा, संताचा.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, या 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 वारकरी संतांच्या. संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्यांची अंगी, लोभ अहंता नये म्हणा जगी, विरक्त तोची जाणा. सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, अखंड समाधी निधान कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या कनिष्ठ बहीण आदिशक्ती ब्रह्मचितकला संत श्री मुक्ताबाई महाराज यांचा चार चरणाचा अत्यंत महत्वाचा गोड प्रासादिक अभंग असून या अभंगाच्या द्वारा संत श्री मुक्ताबाई महाराज आपल्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अधिकारानं, सर्वार्थानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असणाऱ्या माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांना, अर्थात एखाद्या सामान्य ज्ञानेश्वर नावाच्या व्यक्तीला नव्हे, तर तयाचे अवयव सुखाचे कोंब जे साक्षात सिद्ध संत आहेत, जे ज्ञानाचा अवतार आहे, जे ज्ञानाचे देव आहेत, जे ज्ञानाचे राजे आहेत, जे सगळ्या ज्ञानियांचे गुरु आहेत, अशा एका सिद्ध संताला संतत्वाची लक्षणं समजावून सांगते, हे मोठं वैशिष्ट्य आहे. देवाच्या लीला आपण ऐकल्यात, देव लीला करतो आपल्याला माहित आहे, पण ताटी या प्रकरणातून विश्वमाऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी अध्यात्मातली सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम लीला केली. इंद्रायणीच्या तीरावरती सिद्धबेटाच्या जंगलामध्ये जगाला संतत्वाचा उपदेश देण्यासाठी, जगाला ज्ञान देण्यासाठी काहीतरी निमित्त असावं लागतं. हाही उत्सव निमित्ताचाच आहे. केवळ विश्व कल्याणासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी, अज्ञानाच्या अंधकारामध्ये बुडलेल्या या समाजाला वरती काढण्यासाठी, तिमिरातून तेजाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्यासाठी मुक्ताईच्या हस्ते अविचाराची ताटी उघडण्याचा केलेला प्रयत्न म्हणजे अभंग. हा संत तोची जाणा जगी. मुक्ताईना माहित आहे ज्ञानदेव संत आहे, पण ही लीला कोणती लीला आहे जगाला माहित नाही. संत कुणाला म्हणावेत? जगापुढे यक्ष प्रश्न आहे भविष्यात कलियुगामध्ये. कोणते संत? भगवे कपडे घातले ते संत, दाढी वाढवले ते संत, जटाधारी ते संत, चमत्कार करून दाखवतात ते संत, अंगी विभूती लावतात ते संत, कथा करतात ते संत, kirtan करतात ते संत, कोणते संत? यक्ष प्रश्न आहे. जगाचं अज्ञान बाजूला सारायचं, संतत्व नेमकं काय आहे ते जगाला पटवून द्यायचं म्हणजे ताटीचं प्रकरण आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठाल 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 विठाल.
निर्धारित वेळेमध्ये आपण या अभंगाचा चिंतनाचा विचार करणार आहोत, परंतु प्रासंगिक आहे, नैमित्तिक आहे आणि निमित्त सुद्धा आपल्या सगळ्यांच्या पूर्व पुण्यानं उदयाला आलेला आहे.
ब्रह्मलीन प्रातस्मरणीय परमपूजनीय गुरुनाम गुरु श्री गुरु मोठोबा मोठी बाबांच्या बुवांच्या पंधराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, पुण्यतिथीच्या निमित्तानं हा त्रैदिनी नामयज्ञ सोहळा एवढ्या मोठ्या उत्साहानं आणि एनर्जीनं संपन्न होतोय. ही उत्साहाची एनर्जी लेवल खूप मोठी झालेली आहे, खूप मोठी आहे. असं वाटतं इथे वारकरी गुणीरत्नांचा कुंभमेळा उतरला की काय. काय वैभव आहे, केवढी दिव्य शोभा आहे आणि काय रंग देवता आहे. कीर्तनात रंग भरलाच पाहिजे आणि तो रंग भरण्यासाठी हे सगळे रंगारी वारकरी वारकरी गुणी रत्न एक से बढ़कर एक. कुणी स्वर रत्न आहे, कुणी ताल रत्न आहे, कुणी संगीत रत्न आहे, कुणी मृदंग रत्न आहे. हे सगळे सम्राट. तुम्ही गुण सम्राट, ताल सम्राट, स्वर सम्राट, या सम्राटांच्या मध्ये मीच तेवढा एक दुर्बल आहे. काही योजना आखली मधुकर महाराज तुम्ही, काही योजना आखली तुम्ही परमेश्वर महाराज, सुदर्शन महाराज आणि माझे अत्यंत जीवलग मित्र प्रकाश महाराज. काय प्रकाश टाकला तुम्ही, कुठे आहे प्रकाश? मी अंधारातच होतो, तुमच्यामुळे मी प्रकाशात आलो.